तयारी झालेली आहे माझी आणि हा ड्रेस घातलेला आहे मी पिंकवाला. आणि परिबेलाचं पण मगाशीच आवरलं आहे बघा, निघायचं आणि अजून ऑफिसचं काम चालू, कपडे वगैरे चेंज. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 11:15 झालेले आहेत आणि नेहमीसारखं आवरून झालं. आणि मनोजने जी बॅग घेऊन गेले होते तर ती पण रिकामी केली त्यांनी सकाळी, सकाळी नाही रात्रीच त्यांनी सगळे कपडे वगैरे काढून ठेवले आणि जे कपडे वॉश करायचे आहे ते काढून ठेवले आणि बाकीचे जे चांगले होते कपडे ते त्यांनी वॉर्डरोबमध्ये ठेवून दिले. परिबेला गेलेले आहे स्कूलला आणि परीची आज हाफ डे स्कूल असते तर ती 12:30 12:45पर्यंत येईल. बेलाची 2 टाईम स्कूल आहे तर तिचे 2 राऊंड तर होतीलच. आणि मनोजचं नेहमीसारखं ऑफिसचं काम चालू आहे. नाश्ता केला आम्ही. ॲक्च्युली काल 3-4 पोळ्या होत्या काल रात्रीच्या, तर मग त्याचा चुरमा बनवला नाश्त्याला. नाश्ता म्हणजे तो नाश्ता झाला, चहा झाला, त्याच्यानंतर घरातलं आवरून झालं आणि मग मी बसले.
But then
तर आणि कालचा जो स्वयंपाक होता ना बनवलेला तो थोडा थोडा अजून आहे, म्हणजे थोडीशी अजून बटाट्याची भाजी आहे, गवारची भाजी आहे, थोडंसं वरण आहे, भात आहे. तर आता मी विचार करते का स्वयंपाकाला काय बनवायचं, आता एवढं सगळं थोडं थोडं राहिलेलं आहे. तर मनोजला मी विचारते आता ब्रेक झाल्यानंतर, 5-10 मिनटात होईल त्यांचा ब्रेक, कारण की कंटिन्यू त्यांची मीटिंग चालू आहे त्यामुळे मला त्यांना विचारता येत नाही आहे का काय बनवायचं म्हणून. पण आता पण ते ऐकू येत असेल तुम्हाला, मीटिंगमध्येच आहे ते, किचनमध्ये बसले होते कारण की त्यांना मगाशी मी चहा बनवून दिला होता म्हणून मग त्यांना खाली यावं लागलं.
Yeah, that's why I said for creation, first time you should send a feedback for 100 meters, but whenever you are doing next time, you should send the pods.
तर बघते काय बनवता येईल. आणि आज आमच्या फ्रेंडने इन्व्हाइट केलेलं आहे आम्हाला डिनरसाठी, तर संध्याकाळी आम्हाला तिथेसुद्धा जायचं आहे. तर फ्रेंड आहे माझी आणि तिचा मुलगा आणि परी एकाच क्लासमध्ये आहे आणि तशी ओळख झाली. अशी तर ओळख आमची 2 वर्षापूर्वीच झाली होती, जेव्हा होळी पार्टी होती इथे आमच्या घराचा जो घराच्या पुढचा जो एरिया आहे ना तिथे, तर ते नवीनच शिफ्ट झाले होते, तर तिथेच मग आमची ओळख झाली.
Yeah, sorry to this.
आणि मग मुलं एका क्लासमध्ये असल्यामुळे काय झालं, मग चांगली मैत्रीण झाली माझी ती.
Sami, please also write somewhere that how we can inform about users processes, because here like it's not done yet and not
आणि मग तिने बोलवलेलं आहे आज, तर तिथे जायचं आहे. त्यासोबत शॉपमध्ये सुद्धा जायचं आहे काही वस्तू आणण्यासाठी.
And
तर बघूया आजचा दिवस कसा जातो. थोडासा हा दिवस पण आता बिझीच असणार आहे. रोज इतका म्हणजे काही ना काही काही ना काही असतंच, म्हणजे कळतच नाही आहे, इतका पटकन दिवस निघून जातं ते.
generally we should see that like the application failed, like who will those signals.
आणि म्हणजे कधी कधी डिफिकल्ट होतं ॲक्च्युली. हे विंटरचे जे डेज असतात ना, तर ते महिने जाण्यासाठी ना वेळ लागतो, म्हणजे असा कंटाळा येतो. पण या वर्षीचं तर काही समजतच नाही आम्हाला. डिसेंबरची 13 तारीख आलीसुद्धा तर चला आता बघते मनोजला विचारून आणि दिवसभराचं जे काय असणार आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. परी आत्ता मगाशी आली, तर ती आल्यानंतर तिला पास्ता बनवून दिला. व्हीट पास्ता आहे तो आणि एकदम सिम्पल वेने मी बनवते. खूप असं एकदम असं पास्ता जो सॉस आहे तो मी यूज करत नाही. सिम्पल आपलं इंडियन स्टाईल बनवून दिला, तिला खूप आवडला. आणि बेलाला पण तेच बनवून दिलं होतं, कारण की सकाळी जायच्या वेळेस मला त्या दोघींनी सांगितलं होतं, पण तरी पण मी म्हटलं नंतर बनवू, अगोदर आपलं जे डेली जेवण आहे तेच बनवूया. पण नंतर लक्षात आलं ठीक आहे जाऊ दे, या दोघांना मी बनवते. आणि आमचं जे डाएटचं जे फूड होतं तर ते थोडंसंच बनवलं होतं, कारण की रात्रीचं जे जेवण उरलं होतं मनोजने मी ते थोडं थोडं संपवलं आणि आमचं जे डाएटचं होतं ते थोडंफार खाल्लं. असं करून मग ते पूर्ण जे जेवण आहे ते फिनिश झालं. म्हणजे मी कोणतंही असं जे जेवण असतं ना मी ते वेस्ट जाऊ देत नाही, त्याची मी पुरेपूर काळजी घेत असते. आणि त्यामुळे मग आम्हाला जेवढं जेवण लागतं तेवढंच मी बनवून ठेवते, खूप एक्स्ट्राचं बनवून नाही ठेवत. कधीतरी असं होतं का उरलेलं आहे, पण ते पण मग ते संपवण्याचा प्रयत्न करते. चपात्या झाल्या तर त्याचा लगेच मी चुरमा बनवून घेतला, हे जेवण आहे ते पण लगेच संपवून घेतलं. आणि आता एका शॉपमध्ये जायचं आहे, पण लंच टाईम आहे आता ॲक्च्युली, पण मनोजच्या आता मीटिंग आहे त्यांची संपलं म्हणजे लंच टाईममध्येच आता आम्ही पटकन जाऊन येऊ, वस्तू आणायच्या आहे काही. तर बाकीच्या ज्या गोष्टी आहे ना त्या तुम्हाला मी दाखवेन. आणि जेव्हा विंटर स्टार्ट होतो ना तेव्हा शॉपमध्ये इतक्या सुंदर सुंदर वस्तू अवेलेबल असतात, मग ते भांडे असो, वेगवेगळ्या काही गोष्टी असो, तर नक्की मी तुम्हाला दाखवणार. आणि आपल्याकडे ऑलरेडी एवढ्या वस्तू असतात ना, तर ते बघून असं वाटतं अरे हे पण घ्यायला पाहिजे, ते पण घ्यायला पाहिजे. भांड्यांचंच उदाहरण देते मी तुम्हाला, एवढे भांडे आहे तरी पण असं वाटतं नाही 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 हे घेतलं पाहिजे, ते घेतलं पाहिजे, असं होतं नेहमी. तर म्हटलं चला मी त्या शॉपमध्ये जातच आहे तर तुम्हाला सर्व वस्तू मी दाखवणार. तर चला आता मी काय करते, परीच्या जेवणाची वाट बघते, म्हणजे जेवण होण्याची वाट बघते, जे झाल्याच्या नंतर आम्ही थोड्या वेळात निघू. मी शॉपमध्ये आले आहे आता, मनोजला तर काही वेळ नाही आहे. तर माझ्या फ्रेंडच्या मुलीचा बर्थडे आहे, तर तो संडेला आहे, तर त्याच्यासाठी पण मला गिफ्ट बघायचं आहे. तर बघते मी आणि काय युजफुल असेल असंच बघते मी. तर कपड्यांचं सेक्शन त्या साईडला आहे, तिथे जाते मी. आणि परी ते गेली, जिथे टॉयज आहे तिथेच गेली परी. आता परी चल त्या साईडला चल ना. माझ्या फ्रेंडच्या मुलीचा बर्थडे आहे, तर त्यासाठी मला गिफ्ट घ्यायचं आहे. तर नॉर्मली मी कसं टॉयज वगैरे घ्यायचे, तर मुलं कसं टॉयज घेतात परत तोडतात, तर मला काहीतरी अशी युजफुल वस्तू घ्यायची आहे जेणेकरून त्यांना वापरता सुद्धा येईल. म्हणून मग मी बघते आता काय घेता येईल असं. आता तुम्हाला माहिती आहे आता विंटर चालू आहे, तसं लॉंग स्वेटरसुद्धा यूज होऊ शकतं, त्याखाली असं थर्मल घातलं तरी चालेल. हे बघा खूप सुंदर सुंदर आहे. आणि हे किड्स सेक्शन, आता या ठिकाणी मी आलेली आहे ना, हे पूर्ण किड्स सेक्शन आहे. खूप कलरफुल असे ते स्वेटर आहे. तर ती तर लहानच आहे, 4-5 वर्षाचीच आहे. तर मी फक्त जस्ट बघते स्कर्ट किंवा जॅकेट असं काहीतरी. खूप छान आहे ना बाबू, सॉफ्ट आहे ना. इवन आता तुम्हाला माहिती आहे क्रिसमस सुद्धा चालू आहे, तर क्रिसमसमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर असे ड्रेसेस आहेत, स्पार्कलचे असे ड्रेसेस. इथंच थांब, मी ड्रेसेस दाखवते परत.
हे बघा, असे हे ड्रेसेस खूप छान दिसतात. रेड कलर आणि ब्लॅक कलर, स्पेशली रेड आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन असतं मोस्टली. पण मग हा पण फ्रॉक छान वाटतं, हा पण याच्यामध्ये सिल्वर कलर सुद्धा आहे. तर बघूया आता कोणतं चांगलं वाटतं. परी म्हणते मग स्कर्ट आणि टॉप पण छान दिसणार, पण मग स्कर्ट टॉप घेतलं तर मग परत ते थर्मल वगैरे. तर बघते मी कोणतं कॉम्बिनेशन स्पेशली चांगलं दिसतंय. तर बघूया आता. मला आता मी काय करते, जेवढं किड सेक्शन आहे ना ते पूर्ण फिरून घेते आणि मग सिलेक्ट करते, फायनल करते कोणतं घ्यायचंय मला. आणि एक चक्कर आपण टॉयजच्या सेक्शनला सुद्धा जाऊ परी, आपल्याला तिथे पण काहीतरी अजून छान आवडू शकतं.
ठीक आहे.
हां, ॲटलिस्ट ड्रेसेस वगैरे घेते, पण मग मी असं युजफुलच घेणार आहे ठरवलेलं आहे. पण टॉईजमध्ये पण एक चक्कर मारून घेते मी. हां, आणि याच्यामध्ये ते हे टॉप्स वगैरे तर आहेच आहे जवळ. स्वेटरचे तर खूप वेगवेगळे कलेक्शन असतीलच इथे. तर आता बघते मी, पुढे चालले मी, म्हणजे पुढच्या सेक्शनला चालले. आणि इथे इतके क्यूट क्यूट ड्रेसेस आहे ना न्यू बॉर्न बेबीसाठी. बेला तर इथेच बॉर्न झाली तुम्हाला माहिती आहे. तर तेव्हा मी इतके सुंदर सुंदर असे ड्रेसेस घेतले होते त्यासाठी. अशी आपण म्हणतो ना न्यू बॉर्न झाले होते अगोदर, काय इथे काय होतं मोस्टली डिलेवरी होण्याच्या अगोदरच आहे ना कपड्यांची शॉपिंग वगैरे करत असतात. हो, तर मी पण आहे ना काही शॉपिंग केली होती आणि खूप छान छान तेव्हा तिच्यासाठी ड्रेसेस घेतले होते मी. तर आठवलं मला लगेच, तर म्हटलं चला तुम्हाला सांगते मी. आणि शूज आहे मोठ्यांचे आहे इथे मागच्या साईडला पूर्ण.
आपण इथे परत फिरतोय.
हो, इथे किड सेक्शन आहे. इथे टॉयज आहे स्पेशली. आणि हे बघा, नेहमी मी असे डॉल वगैरे असं घ्यायचे आणि मुलं काय करतात, खेळतात आणि असं टाकून देतात सगळे टॉयज वगैरे. खूप सुंदर सुंदर डॉल्स आहे, खूप मस्त आहे. परीने बघितलं तर बापरे, परी म्हणणारच मला काही ना काही ते घेऊन. परी ये बघ इथे, हो ये इथे, बोलली तिने, आवाज दिलाच मला. इथे बघ टॉय सेक्शन आहे बाबू, बघ इथे या साईडला डॉल्स. ते बघ, हा पूर्ण कोणता आहे बघ, हा सेट, हा फ्रोझनचा बघ कोणता सेट आहे. हे बघ, हा एक सेट आहे. ते बुक्स आणि पेन्सिल्स वगैरे ते सेक्शन आहे बाबू.
मला माहिती आहे, मला आवडतं.
जस्ट घरी आले मी, 5:15 झाले. आणि आता बघा हा थोडा पसारा आहे, पटकन आवरून घेते मी. आणि आम्हाला निघायचं आहे 6:15पर्यंत, जास्त लांब नाही आहे.
15 मिनटं लागतील आम्हाला, कारण गाडी वगैरे पार्क करावी लागणार, कारण की तिथे बघावं लागणार गाडी पार्क करायला जागा आहे का नाही. आणि मनोजने चहा ठेवला आहे वाटतं, कारण की मला आहे ना गवती चहाचा छान सुगंध येतो आहे. तर चहा ठेवलेला आहे मनोजने. आणि बेला पण आली तिच्यासाठी आणि बेला परी तर माझ्यासोबतच होती. दोघांसाठी ज्यूस आणलेला आहे. तिला म्हटलं ज्यूस घे, तर खुश झाले. बरं रडत नाही आहे, नाही तर मग ती रडायला अगोदर रडायची का दीदीला का बरं सोबत नेलं तू, मला नाही नेलं. तर तिला सांगितलं आता असं रडायचं नाही, तू मोठी होते. तर मग आता रडली नाही, आता हसतच होते ना. थांब मी तुला ओपन करून देते. तुम्हाला मी म्हटलं मनोजने चहा करून ठेवला, बरं वाटतं असं दमून वगैरे आल्यानंतर असं आयता आयता गरम चहा मिळाल्यावर एकदम भारी वाटतं. सदा चहा जरी मिळाला ना आयता तरी त्याच्या फिलिंग एकदम भारी आहे आणि ही प्रत्येक स्त्री समजू शकते. बाकीचं काही नाही, चहा तरी द्या ॲटलिस्ट, कधीतरी मिळालं तर चांगलं आहे. पण करून ठेवला, आल्यानंतर मला चहा बनवावा लागला नाही. मी आल्याला म्हटलं म्हणून चहा ठेवलेला आहे, मस्त चहा घेते, आवरते आणि नंतर तयारी करू, मग निघू आम्ही. तसं परिबेलाचं पण आवरायचं आहे मला, त्याच्या मनोजचं पण अजून काम चालूच आहे. त्यांना म्हटलं थांबा 1 मिनिट आहे ना, तुम्ही शूट करा, मी सांगते सर्वांना. <laughs> चला मी आता चहा घेते. 6:30ला निघायचं आहे. परी थांब बाबा, अजून शूज नको घालू, परी लगेच शूज घालते. तर 6:30ला निघायचं, 6:15ला निघायचं म्हटलं, म्हणजे ही 5 मिनिटं पुढे आहे ॲक्च्युली. 6 वाजून 5 मिनिटं झाले. 10 मिनिटात पटकन आवरते मी, आणि आल्यावर ना असं पसारा दिसायला नको. मनोज गेलेले आहे त्यांचं आवरायला, म्हटलं हे आवरून घेते हॉलचं मी. परिबेला हातात थोडा थोडा कचरा होतोच इथे. हे बघा, नाही किती म्हटलं तरी काही ना काही ठेवतात. हे ग बेला, आवरून तर झालं माझं हॉलचं. आणि हे बास्केटमध्ये जेवढे कपडे आहेत ड्राय झालेले आहे, हे फोल्ड करून ठेवायचे आहे. हे आल्यानंतर मी फोल्ड करून ठेवून देणार, इथेच ठेवते, म्हणजे मग जेव्हा मला फोल्ड करायचे असेल हे वरती घेऊन जाईल. चला आता मी आवरायला जाते. परिबेलाच आवरून झालेलं आहे, मनोजचं पण आवरणं झालेलं आहे. मी माझं आवरते आणि तयारी करून आल्यानंतर बोलते मी तुमच्यासोबत. बाबा ती पॅन्ट उचल ना तुझी, जा. तयारी झालेली आहे माझी आणि हा ड्रेस घातलेला आहे मी पिंकवाला. आणि परिबेलाचं पण मगाशीच आवरलं आहे बघा. निघायचं आणि अजून ऑफिसचं काम चालू. कपडे वगैरे चेंज केले, ते गेले होते वरती आवरायला आणि मग परत म्हणतात 10 मिनटं थांब कोमल, अजून ऑफिसचं काम आहे बघा. तर आता त्यांचं परत मीटिंग झालं, तर त्याच्यासाठी परत थांबले मी. ह्या सध्या खूप काम आहे त्यांना.
आम्ही तिघीही रेडी झालेलो आहोत आणि आता वाजलेले आहे 6:30. तर कुठे गेली लपते. तर मनोजचं काम संपलं होतं, ते तयार व्हायला गेले होते. त्यानंतर मनोजने सांगितलं कोमल परत 10 मिनटं थांब, अर्जंट काम आलेलं आहे. तर आता परत ते काम करत बसले. तर तोपर्यंत आम्ही थांबलेलो आहोत. म्हटलं चला आम्ही कसे तयार झालेलो आहोत तुम्हाला दाखवते. आणि हा ड्रेस मी घातलाय, तुम्हाला ते दाखवलं. हा घातलाय परिबेलाला जीन्स आणि टी शर्ट, कारण की बाहेर थंडी आहे. बाबू ये ना इकडनं, अशी ये ना. आणि बेला तुझं जॅकेट कुठे गेलं? जॅकेट जॅकेट घाल. आणि तिला ते विंटरचे शूज घालायचे. तिला म्हटलं नॉर्मल शूज घाल, तर तिने ऐकलं नाही. आणि इथे कार्पेट टाकलेलं आहे ना, तर सगळ्यांच्या लक्षात आहे का तिथे असं पटकन आहे ना शूज वगैरे असं घेऊन जायचं नाही, काही नाही, एका साईडने सर्व जातात. आणि आता 6:30ला आम्हाला तिथे पोचायचं होतं, पण 6:30 आता घरातच वाजलेले आहे. आणि आता जोपर्यंत मनोजचं काम चालू आहे तोपर्यंत थांबावं लागणार. इवन मी तिला मेसेज करते माझ्या फ्रेंडला का 10-15 मिनटं आम्हाला लेट होईल यायला, कारण की पार्किंग पण तिथं बघावं लागणार आहे का नाही अवेलेबल, हो ना?
मग तसं मला ते तिथं जसं मला स्कूल जवळच आहे, म्हणजे मग स्कूलला तिथं असेल ना पार्किंगचं, तिथंच लावा.
हो हो तिथे जाऊया. चला निघायचं.
चला.
मनोज पण तयार होत आहे. मनोजचा पण लुक दाखवूया. तयार निघणार, त्याच्यामध्ये परत काम आलं, चालू चालू झालं परत. आता फायनली आता ते शूज घेऊन आले, म्हणजे काम संपलेलं आहे.
ला ला.
आता निघायचं का?
पप्पा, माझे पिंक जॅकेट
हो.
ठीक आहे चला निघूया.
घालू.
पिंकवाला जॅकेट घालतो, चालेल.
पण मला ते दिसत नाही खाली.
ओके, चालेल, बघू.
मी घेऊ का?
झाले तयार, कामाच्या झोन मध्येच आहे.
हो, झालं तयार. हो, दमलोय मी. तर थोडं आता आपण बाहेर गेलो, थोडं हवा, गार हवा लागली का मग ते जरा निघून जाईल डोक्यातून माझ्या.
बरं वाटलं. हो चला चला.
चला निघूया.
ॲक्च्युली आम्हाला गाडी पार्क करायला जागाच मिळत नव्हती आणि आम्ही मग पार्किंग एरियामध्येच लावली. इथे कुठे जागा हे म्हणजे हे पार्किंग एरियाच आहे, पण इथे स्पेस नव्हती म्हणून आम्ही मग दुसऱ्या ठिकाणी पार्क केली. आणि थंडी भरपूर, एकदम जबरदस्त थंडी. बेला तर झोपली होती कारमध्ये, हो ना बेला?
1 2 4.
कार
मम्मा.
कोण?
परी.
हा खाएगी काय उसको खिलाती हूँ.
हम्म.
चल बेला.
जा. मम्मी काय नाही तुला?
निघालो आम्ही, 9:45 झाले. जेवण मस्त झालं आणि गप्पा पण मस्त मारत होतो आम्ही. परीचाच फ्रेंड आहे त्यामुळे मग ते दोघं खेळत होते आणि बेला आणि बेला एवढाच त्यांचा अजून छोटा मुलगा आहे आणि ते दोघं खेळणं, त्या दोघांचं खेळणं चालू होतं. म्हटलं आता चला निघतो, कारण की परी बेलाला पण झोपायला लागली होती आणि मनोज पण आज खूप दमले. तर म्हटलं चला घरी गेल्यानंतर आराम करूया.
आणि उद्या आहे सॅटर्डे संडे, आरामाचा दिवस. ऑफकोर्स म्हणजे आराम तर होणारच आहे, पण माझ्या फ्रेंड्सला वगैरे भेटतो ना तर छान वाटतं, तेवढंच गप्पा गोष्टी. कारण की सगळे इतके बिझी असतात ना, म्हणजे इथे असं जवळजवळ जरी राहत असले ना तरी पण असं लवकर भेटता येत नाही. असं खूप प्लॅन प्लॅन करावा लागतो भेटण्यासाठी वगैरे, कारण की प्रत्येकाचे प्लॅनिंग वेगळे वेगळे असतात. सॅटर्डे संडे कोणी कुठे फिरायला जातं किंवा कोणाकडे कोणी येत असतं. मग जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा आम्ही आमच्या फ्रेंड्सला भेटतो आणि तेवढंच बरं वाटतं, हो ना? आणि चला मग आता घरी पोचते थोड्या वेळात आणि नंतर बोलते. घरी आलो, कपडे वगैरे चेंज केले आणि नाईट स्किन केअर रुटीनसुद्धा झालेलं आहे माझं. आणि म्हटलं चला आता एंड करते व्हिडिओ. आणि सगळे दमलेलो आहोत. परिबेला अजून तर झोपलेलं नाही, कारण की उद्या सॅटर्डे आहे, तर मनोजसोबत त्या मस्ती करताय, तर त्यांना पण म्हटलं 10-15 मिनटात झोपून घ्या. आणि छान वाटलं मस्त. आणि कधीतरी भेटलं पाहिजे. आपल्या इथे तरी नेहमी ना असं भेटणं वगैरे होत असतं, पण इथे ना शक्यतो असं जास्त भेटणं वगैरे होत नसतं. तर जेव्हा भेटतो तेव्हा मग मन भरून गप्पा मारत असतो. आणि मग मोस्टली कसं जॉब करणारे असतात, तर मग ते जास्त करून डिस्कस होतं जॉबचं वगैरे, परत लक्झमबर्गचं, परत मग बाकीच्या कंट्रीजचं काय काय चालू आहे. तर दोन माणसं भेटले ना तर मग ते वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करत असतात, आयटीमध्येच असतात पण वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करतात ना, तर मग कसं प्रत्येकाचा एक्सपिरियन्स शेअर करत असतात. तर मग त्या रिलेटेडच गप्पाच असतात माणसाच्या. आणि मग बायकांचं कसं, मग मुलांचं, शाळेचं, त्या बाकीच्या गोष्टी. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला हा मला असं वाटतं छोटासाच व्हिडिओ झाला असेल, पण मी विचार करते वेगवेगळे व्हिडिओज बनवायचे आणि डेली ब्लॉग्स आले पाहिजे म्हणून हा प्रयत्न नेहमी करत असते मी. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.